अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटारसायकल चोर व मोबाईल चोरांना अटक केली असून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी राहुल बेडसे हे पायी सिडकोतील उषा हॉस्पिटल येथून जात असताना दुचाकीहून आलेल्या दोघांनी त्यांचा मोबाईल हिसकावून घेत पलायन केले. याबाबतचा तपास सुरू असताना संशयित प्रथमेश रवींद्र अवसरकर वय बावीस, राहणार अवसरकर वाडा, विठ्ठलकर मंदिराजवळ, पळशीकर वाड्याशेजारी, काजीपुरा, जुने नाशिक यांना सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला अकरा हजार रुपयांचा एक मोबाईल फोन तसेच वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरलेले पंचावन्न हजार रुपये किमतीचे चार फोन व एक पस्तीस हजार रुपये किमतीच्या राखाडी रंगाची मोटारसायकल हस्तगत करून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर नारायण म्हस्के यांची अंबड घरकुल योजना येथून दुचाकी चोरी गेल्याची घटना घडली होती. या बाबीचा तपास सुरू असताना अंबड पोलिसांनी संशयित सभी बाबू सकट वय एकोणावीस, राहणार बिन एक रूम नंबर एकोणतीस, घरकुल योजना, चुंचाळे, नाशिक व समीर कलीम शेख वय अठरा, राहणार पंचशील नगर, देवीच्या मंदिरामागे, शालिमार यांना सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांना खाकी दाखवली असता त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली वीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल तसेच यातील दोन्ही आरोपितांनी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे कलानगर परिसरातील यमाहा कंपनीचे एफ झेड चोरी केल्याचे सांगितले. या दोन मोटारसायकल गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी आरोपितांकडून हस्तगत करून जप्त केले आहेत. तर यांची सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडून अजून चार दुचाकी देखील हस्तगत केल्या. या संशयितांकडून मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी माहिती दिली.
अंबड पोलीस स्टेशनने दोन गुन्हे उघडकीस आणले. त्याच्यामध्ये चारशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी तीनशे एकोणऐंशी मोटरसायकल चोरीचा गुन्हा आहे, सोळा सातला दाखल होता. त्याचप्रमाणे एम एच पंधरा जी जे बावन्न त्रेचाळीस हे चोरीला गेलेलं वाहन होतं, ते जप्त करण्यात आलं आहे. ते वाहन जप्त करण्यासाठी सनी बाबू सकट व समीर कलीम शेख हे पंचशील नगर देवीच्या मंदिरामागे शालिमार नाशिक येथील मुलं ताब्यात घेतले. त्यांची विचारपूस करता त्यांनी विकी मनी सिंग व एकोणीस राहणार घरकुल चुंचाळे अंबड नाशिक याची माहिती दिली आणि या तिघांकडनं एकूण सहा मोटरसायकली चोरीच्या जप्त करण्यात आलेले आहे. एकूण मुद्देमाल एक लाख पासष्ट हजाराचा असा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री अंकुश शिंदे साहेब, माननीय डी सी पी चंद्रकांत खांडवे साहेब, माननीय शेखर देशमुख सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे क्राईम पी I Najan साहेब व गुन्हे शोध पथकाचे अधिकारी नईम शेख व संदीप पवार, त्यांची टीम पोलीस हवालदार पानसरे, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई करंजे, पोलीस शिपाई ढाकणे, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई भुरे, पोलीस शिपाई भोये, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई राऊत, पोलीस शिपाई मते, पोलीस शिपाई जाधव व पोलीस शिपाई पाटील यांनी सदरची कामगिरी केलेली आहे. त्याचप्रमाणे कालच्याच मीटिंगमध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब शिंदे सर यांनी मोबाईल स्नॅचिंगचा एक नाशिक शहरामध्ये प्रॉब्लेम वाढलेला आहे याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचना आणि मार्गदर्शनावरून अंबड पोलीस स्टेशनने खालीलप्रमाणे गुन्हे ओपन केले आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पंधरा तारखेला पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी राहुल अरविंद बेडसे हे उषा हॉस्पिटल सिडको समोरून जात असताना, पायी चालत असताना पाठीमागून एक मोटरसायकल आली राखाडी रंगाची. त्याच्यावरील दोन जण स्वार यांनी त्यांचा मोबाईल ते मोबाईलवर बोलता बोलता त्यांनी स्नॅचिंग केला आणि मोटरसायकल पळून गेली. सदर प्रकरणामध्ये गुन्हे शोध पथकाचे नाईक शेख आणि संदीप पवार यांची टीम, त्याच्यामध्ये खास करून पानसरे, गायकवाड, परदेशी, करंजे, ढाकणे, शिंदे, शिंदे, भुरे, भोये, राठोड, राऊत, त्याचप्रमाणे मते, जाधव आणि पाटील यांनी सापळा रचून प्रथमेश रवींद्र अवसरकर व निखिल अजय गोंडे, श्रीहरी कुटेमार्ग, तिडके कॉलनी नाशिक व काजीपुरा जुने नाशिक येथील दोघांना सापळा रचून अटक केली. त्यांच्याकडून चारशे बेचाळीस ऑब्लिक तेवीस तीनशे ब्याण्णव चौतीस या गुन्ह्यातील मुद्देमाल मोबाईल अकरा हजार रुपयाचा रिकव्हर केला आणि अधिक तपास करता त्यांच्याकडून अजून सहा मोबाईल रिकव्हर करण्यात आले.
सदरची कामगिरी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांसह गुन्हेशोध पथकाचे पोलीस निरीक्षक अजय नजन, नाईद शेख, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पवन परदेशी, जनार्दन ढाकणे, दीपक शिंदे, संदीप भुरे, समाधान शिंदे, घनश्याम भोये, कुणाल राठोड, राकेश राऊत, तुषार मते, सागर जाधव, राकेश पाटील अधिक तपास करत आहेत. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.